भिमाले साहेब नमस्कार.
नमस्कार.
तुम्ही राजकारणात बऱ्याच वर्षापासून आहात. भाजप तुम्ही मध्ये काम करत आहात आणि महापालिकेच्या राजकारणात तुम्ही दोघंही पती पत्नी सक्रिय आहात. तर कधीपासून तुम्ही नेमकं राजकारणात आहात?
मी तर पंच्याण्णव साली भारतीय जनता पार्टीचं कामामध्ये आलो आणि खरी जबाबदारी मला अठ्ठ्याण्णव साली भारतीय जनता युवा मोर्चाची जबाबदारी शहराची मिळाली. तेव्हापासून मी पार्टीच्या कामात आलो आणि दोन हजार दोनला सॅलिसबरी पार्क हा वॉर्ड ह्या ठिकाणी मला संधी मिळाली आणि मी नगरसेवक झालो.
बरं, त्यानंतर
त्यानंतर दोन हजार दोन ते सात, सात ते बारा, बारा ते सतरा, सतरा ते बावीस, जवळजवळ तेवीस वर्ष झाले.
मग किती वर्ष?
तेवीस वर्ष झाले मी लोकप्रतिनिधी काम करतोय आणि मला वाटतं त्याच्यामध्ये नगरसेवक असताना महानगरपालिकेचं सभागृहनेतं पद भूषवलं, पुणे महापालिका लोकसभेचं लोकसमन्वयक पद मी भूषवलं.
हम्म, हम्म,
त्यानंतर विविध विकास कामं, विविध नेत्यांबरोबर विविध विकास सगळ्या ठिकाणचा अनुभव मला आला आणि भारतीय जनता पार्टीमध्ये मी गेले पंचवीस तीस वर्ष आहे, पण जबाबदारी मला पंचवीस वर्षापासून आहे.
हं. बरं, ह्या पंचवीस तीस वर्षात तुमच्यावर भाजपने जी जबाबदारी टाकली किंवा लोकांनी तुम्हाला जे निवडून दिलं लोकप्रतिनिधी म्हणून, ह्या काळात नेमक्या कुठल्या कुठल्या विकास कामं तुम्ही कुठली कुठली चांगली विकास कामं केली?
मी तुम्हाला सांगतो की जवळजवळ ह्या प्रभागामध्ये चार मी मोठी गार्डन केली. पुणे शहरामध्ये गार्डन असणं गरजेचं आहे आणि ह्या ठिकाणी मी जागा ताब्यात घेऊन प्रक्रिया पूर्ण करून गार्डन केलं. आपण ह्या जागेत इथलं एक गार्डन असेल, पुन्हा मला शेजारचं जे गार्डन आहे तेरा वर्ष सुप्रीम कोर्टात मला लढाई द्यायला लागली, ती फाईट करून जागा ताब्यात घेतली आणि मी सभागृह नेता झाल्यानंतर ते गार्डन पूर्ण केलं. त्यानंतर एकता गार्डन असेल किंवा मग पुजारी उद्यानची इथले एक गार्डन आहे, छोटे मोठे आनंदनगर आनंद मीरा सोसायटीतले एक गार्डन असेल, तर गार्डन जवळजवळ तीन चार गार्डन पूर्ण केले. मला असं वाटतं की ही विकास कामातला पहिला पार्ट आहे.
आणखी दुसरं काय केलं गार्डन शिवाय काय केलं?
दुसरं महत्वाचं की डायस प्लॉट हा माझ्याकडं अनेक वर्षापासून डायस प्लॉट झोपडपट्टी आहे, तिथून ते गिरधर भवन चौकामध्ये ट्रॅफिक कोंडी अनेक वर्ष व्हायची आणि अनेक नेते म्हणायचे की इथं ब्रिज व्हायला पाहिजे, पण महापालिकेचा सभागृह नेता झाल्यानंतर मी ठरवलं त्याच वर्षामध्ये तरतूद करून व्हिजिट करून त्याच्या पूर्ण प्रोजेक्टला मान्यता घेतली आणि उद्या दोन वर्षात तो फ्लायओव्हर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नावाने तो करून पूर्ण झालाय.
हां, हो हो.
आज बघताय की ट्रॅफिक कोंडी मुक्त झालेली आहे.
पण त्या ट्रॅफिक कोंडीसाठी तुम्ही वरनं जरी फ्लायओव्हर केला तरी पुढे परत मार्केट यार्डकडे येताना ट्रॅफिक कोंडी होते.
नाही, मार्केटमध्ये पण आपण फ्लायओव्हरचा प्रस्ताव दिलेला आहे. गंगाधाममध्ये आता फ्लायओव्हर आमचे स्थानिक आमदार माननीय माधुरीताई मिसाळ यांच्या प्रयत्नातून आणि मी स्वतः पाठपुरावा करून गंगाधाम चौकात एक ब्रिज करतोय, तो मोठा आहे वर्धमानपर्यंत, तो आला की मला वाटतं ट्रॅफिक कोंडी होऊ शकतं. जसं जसं मला वाटतं की शहराची गरज आहे, प्रभागातल्या कामाची गरज, त्याप्रमाणे आम्ही काम करत आलोय.
बरं, एकंदरीत तुम्ही भारतीय जनता पार्टीच्या राजकारणात आला तर भाजपच हा पक्ष का निवडला?
मला असं वाटतं की
कारण तुम्ही ज्यावेळेस आला त्यावेळेस तर काँग्रेसची सत्ता होती.
मला तर असं वाटतं की माझ्या नशिबात लिहिलं की चांगल्या पार्टीत जायला पाहिजे म्हणून मी त्या, त्या पार्टीत आलो आणि कळत न कळत भारतातल्या सगळ्यात जगातल्या सगळ्यात मोठ्या पार्टीचा मी कार्यकर्ता नगरसेवक झालो, हे माझ्यासाठी अभिमानास्पद गोष्ट आहे.
पण काँग्रेस एक स्वातंत्र्य चळवळीतला पक्ष होता, सत्तेत होता, त्यावेळेस तुम्हाला वाटलं नाही काँग्रेसमध्ये जावं?
काँग्रेस कधी आवडली पण नाही आणि काँग्रेसचा कधी विचारही केला नाही. माझ्या नशिबात भारतीय जनता पार्टी लिहिली होती, तेव्हा आता भारतीय जनता पार्टीने कुठं आहेत, भाजपमध्येच राहणार आहे.
नाही, आता भारतीय जनता पार्टीला सगळीकडं बहुमतही मिळतं आहे. नेमकं याच्यामागं काय, म्हणजे लोकांना का भाजप आवडतं असं वाटतं तुम्हाला?
नंतर अटल बिहारी वाजपेयींपासून अडवाणींपासूनची पार्टी बघितली आणि मागच्या काळामध्ये मला वाटतं या राज्यामध्ये गोपीनाथजी मुंडे असतील, आता मोदी साहेब देशाचे पंतप्रधान, त्यांनी केलेले ह्या अकरा वर्षातला करिश्मा असेल आणि माझे नेते महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी महाराष्ट्रात केलेल्या कामामुळं पूर्ण महाराष्ट्र, पुणे शहर, जिल्हा पूर्ण भाजपमय झाले. आता आपण बघितलं असेल की आता निकाल जर बघितले असेल तेहतीसशे नगरसेवक ह्या महाराष्ट्रात झाले, भूतो न भविष्य, आणि एकशे चौतीस नगराध्यक्ष झाले. मला वाटतं लोकांना पसंती आहे. मोदीजींचं काम असेल, माननीय मुख्यमंत्री फडणवीस साहेबांचं काम आहे, ह्या कामाच्या जोरावर लोकांना आता भारतीय जनता पार्टी हा लोकांचं काम करणारा, मला वाटतं डेव्हलपमेंट करणारा आणि सर्वांना घेऊन जाणारा पक्ष असल्यामुळे लोकांना पसंती आणि त्यामुळे ऑटोमॅटिक लोक वाढतात, ते कामं होतात, ते लोकांची पसंती मिळते.
काँग्रेसला का नाकारतात लोक?
मला असं वाटतं की त्यांनी केलेली ठोस कामं समाजाला कळली नसतील, त्यांनी अनेकांना मला वाटतं की त्यांचे विचारधरणी वेगळी. भाजपने काय सर्वांना घेऊन विकासाचं धोरण ठेवलं आणि मला वाटतं सर्व तळागाळातल्या का-, कार्यकर्त्यापासून मोठ्या कार्यकर्त्यांना त्यांनी न्याय दिला आणि विकास करण्याचा दृष्टिकोन अटल बिहारी वाजपेयी असतील, मोदीजी असतील, माननीय गोपीनाथजी मुंडे असतील, आता देवेंद्र फडणवीस साहेब मुख्यमंत्री असतील, या सर्व अजेंडा विकास कामाचा आहे. आणि मला वाटतं हळूहळू देशभर असेल, राज्यभर असेल आणि शहरभर भारतीय जनता पार्टीचा काम, कार्यकर्ता आणि डेव्हलपमेंट हा मुद्दा महत्वाचा आहे.
तुम्ही बऱ्याच बागा केल्या, मध्ये काहीतरी तुम्ही फुटपाथला पण काहीतरी मध्ये लाईट्स वगैरे लावले होते.
मी माझा सॅलेजरी पार्क वस्त्यांचा पण आहे सोसायटीमध्ये, मी माझ्याकडे असं काम करतो की पुणे शहरात कुठं नसलं झालं पाहिजे.
हा
एल ई डी कर्विंग असेल किंवा स्वच्छता असेल.
हा हा
माझ्याकडे एक शाळा आहे महानगरपालिकेची, ती ह्या बिबवेवाडी परिसरात पुणे शहरामध्ये एकमेव शाळा आहे. कारण का की त्या शाळेमध्ये जर तुम्ही जाऊन बघितलं की म्हणू शकत नाही की हे महानगरपालिकेची. मला मिळणारा जो निधी महापालिकेचा असायचा तो शाळेमध्ये मी खर्च करायचो. शाळा डेव्हलप असली पाहिजे, शिस्त असेल पाहिजे, या सगळ्या गोष्टीचा विचार केल्यामुळे शाळा असेल, रोड असतील, विद्युत मला वाटतं दाहिनी असतील, पाण्याचा प्रश्न, गार्डन, फ्लायओव्हर, ह्या गोष्टी मला वाटतं की विकास कामातला हा पार्ट आहे.
हम्म.
आणि दुसरं मी नेहमी सांगत आलो की माझं जे ऑफिस आहे, माझ्या ऑफिसमध्ये माझी टीम आणि मी स्वतः येणाऱ्या नागरिकांना तात्काळ भेटणं, इमिजिएटली काम करणं, हा लोकांना दिलासा आहे की भिमाले साहेबांच्या ऑफिसमध्ये गेल्यानंतर तात्काळ काम होतं. असं वाटतं ह्या कामाच्या जोरावरच नागरिकाची नाळ, भारतीय जनता पार्टीचा अजेंडा आणि विकास कामाच्या जोरावर ह्या ठिकाणी नागरिकांचं प्रेम मिळालं आणि तीन तीन नाही चार चार वेळा निवडून आलो आणि भारतीय जनता पार्टीचे विचार आणि मला वाटतं विकास काम हे डोक्यात ठेवूनच काम करतोय.
आता मला वाटतं दहा वर्ष भाजपची सत्ता होती महापालिकेत, त्या काळात तुम्ही सभागृह नेते पण होता, तुमच्यावर जबाबदारी होती. तर ह्या काळात नेमकं तुम्ही पुण्यासाठी काय केलं नेमकं?
पुण्यासाठी मी तर भाग्यवान आहे. मी परवाच सांगितलं की जायकाचा प्रकल्प तो मंजूर करायचं भाग्य सभागृहामध्ये मला लाभलं. माननीय मुख्यमंत्री फडणवीस साहेब असतील, केंद्रात मोदीजी असतील, यांच्याकडनं जी योजना आली ती सभागृहामध्ये शंभर नगरसेवकांना मंजूर करून ती पाठवण्यात आली. दुसरी मेट्रोचा विषय, मला असं वाटतं की तो मेट्रो सुद्धा प्रकल्प आला तर अनेकांनी चर्चा केली, पण आमच्या काळात ह्या दोन हजार सतराच्या काळामध्ये त्याचा आम्ही नारळ फोडला आणि ती आज मेट्रो मोदीजींच्या मोदीजींच्या आणि देवेंद्रजींच्या माध्यमातून ती पूर्ण झाली.
मेट्रोचं श्रेय तर नेहमी काँग्रेस पक्ष घेत आला, राष्ट्रवादी घेत आलं,
पण करायचं भाग्य आम्हाला मिळालं, आम्ही केलं, आम्ही कुठला द्विधा विचार केला नाही. आज शहरभर बघताय,
पण मेट्रोने पण ट्रॅफिक कोंडी सुटली असं काही दिसत नाही.
अहो जवळजवळ शहरभर मला वाटतं दहा ठिकाणी आता नवीन मार्ग झालेत, ते केंद्राने मंजुरी दिली, राज्याने दिली. जेव्हा हे नेटवर्क पूर्ण होईल तेव्हा मेट्रो शहराला आवडेल, शहराला कळेल आणि नक्की त्याचा नागरिक लाभ घेतील. दुसरं ट्वेंटी फोर बाय सेवन पाण्याची जी योजना आहे ती आपण जर बघितली असेल तर ती शहरात चालू करत असताना सुद्धा खूप जणांनी चर्चा केली, पण आज पंच्याऐंशी टाक्या पूर्ण झाल्यात, अकराशे किलोमीटरच्या लाईन पूर्ण झाल्यात. एक दोन वर्षात तो प्रकल्प पूर्ण होईल. ट्वेंटी फोर बाय सेवन असेल, मेट्रो असेल, जायका असेल, ह्या सर्व करण्यात आम्ही यशस्वी झालो. तसं बघायला गेलं तर मागच्याच काळामध्ये माननीय मोदीजी असेल, माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील, आपले नेते मुरलीधर मोहोळ यांच्या माध्यमातून अकराशे बसेस आता आपल्याला मिळाल्यात, इलेक्ट्रिक बसेस त्या शहरामध्ये आल्यात. आज आपण बघतो शहरामध्ये पूर्वीची परिस्थिती, डिझेल बस धक्का मारण्या, चौकात बंद पडण्याचं प्रमाण जवळजवळ संपलंय. आपण इलेक्ट्रिक बस आणल्यात. मला वाटतं की खूप काही करू शकलो आणि एक दोन वर्षात हे पुणे शहराचा चेहरामोहरा बदलणार आहेत. अनेक केंद्राचे, राज्याचे प्रकल्प देवेंद्रजींच्या माध्यमातून असून, मोदींच्या माध्यमातून, शहरातल्या नेत्यांच्या माध्यमातून आम्ही पूर्ण करण्याचा प्रकल्प करतो आणि आमचंही धोरण असतं की शहरात काहीतरी चांगलं करावं.
वाहतूक कोंडीबरोबर प्रदूषणाचा जो प्रश्न होता, तो आपण सायकल चालवा, प्रदूषण वाचवा म्हणून आपण एक रॅली पण केली होती.
नाही नाही ते तर मला वाटतं की सायकल चालवण्यासंदर्भातलं धोरण किंवा सायकल ट्रॅक असला पाहिजे.
तीनशे कोटी रुपयाचं आपण टेंडर त्याच्यासाठी मंजूर केलं होतं.
मी म्हणतो की राज्याकडनं केंद्राकडनं ज्या डायरेक्शन येतात आणि शहराची जी गरज लक्षात घेता भविष्य काळातले प्रकल्प, मला वाटतं एखाद्या ठिकाणी केंद्रामध्ये प्रकल्प मांडत असेल तर पुणे शहर हे मला वाटतं नावाजलेले शहर आहे. मग पुणे शहरात काय होतं तर सायकल ट्रॅक आहे. पुणे शहरामध्ये काय आहे तर मेट्रो आहे. पुणे शहरात काय आहे तर अनेक गोष्टी आहेत. ह्या गोष्टी
पण सायकल सायकल ट्रॅक आपला फेल गेला असं म्हणावं लागेल.
नाही नाही मागच्या काळात मला वाटतं की शहरातले रस्ते छोटे होते तर रस्ते आपण मोठे केले. सायकल ट्रॅक आता जो करतोय मला वाटतं जवळ दोनशे बेचाळीस किलोमीटरचा मला वाटतं ती एक्झिबिशन किंवा ती स्पर्धा घेतोय, त्या माध्यमातून राज्य सरकार मदत करते, पुणे महापालिका मदत करते आणि आता नव्याने जो ट्रॅक होतोय पुढच्याच महिन्याभरामध्ये त्याचं मला वाटतं स्पर्धा सुरू होती. त्या माध्यमातून लोकांना सायकल काय होती, ट्रॅक काय आहे, या शहरातला हा पार्ट आहे, डेव्हलपमेंटमधला नसून एक वेगळ्या प्रकारचं पुणे शहरातली ओळख म्हणून आम्ही तो काम करतो.
पण एक ओळख तुम्ही म्हटलात त्याच्यावरून मला आठवलं की पुण्याची ओळख पूर्वी कधीतरी पेन्शनरांचं पुणं, सायकलचं पुणं असं पुण्याची ओळख सांगितली जायची. तो लोकांना आजही जुनं पुणे आवडतं, नवं फुगलेलं सुजलेलं पुणे, वाढलेलं पुणे आवडत नाही. असं का?
मला सांगा ना, प्रत्येकाला पुण्यात यायचे. त्यावेळी सतरा लाख लोकसंख्या होती, आता साठ लाख लोकसंख्या झाली. मला वाटतं शिवापूरपर्यंत, वाघोली, पुण्या जवळजवळ बँगलोरनंतर पुणे जवळ पाचशे साठ स्क्वेअर किलोमीटरची हद्द झाली. सेकंड लार्जेस्ट इन इंडियामधलं महापालिका झाली. लोकांना यायचं आहे पुण्यात, मग गाड्या आहेत, वाहतूक आहे, वाढणारच आहे. पुणे वाढतंय आणि आम्ही सुद्धा प्लॅनिंग करतोय जास्तीत जास्त लोकांना विकास काम, त्यांना डेव्हलपमेंटचे मला वाटतं डिमांड आहे त्या पूर्ण केल्या पाहिजेत. शेवटी शहर वाढतोय, त्याला आपण काही करू शकत नाही, पण आमचं प्लॅनिंग आहे पुढच्या पंचवीस वर्षाचं पुणे कसं असलं पाहिजे यासाठी आम्ही आता काम करतोय.
पुढे तुम्ही पुढील पंचवीस वर्ष म्हणता, मग मागच्या पंचवीस वर्षात जे प्रश्न होते, महागाई होती, बेरोजगारी होती, हे जे हे प्रश्न आजही तसेच उभे आहेत. ते प्रश्न कुठे मिटताना दिसत नाही आहे.
मला तर असं वाटतं की राजकारणामध्ये
महागाई आहे, बेरोजगारी आहे, ट्रॅफिक कोंडी आहे, प्रदूषण वाढतंय.
महागाई झाली तर मला वाटतं डेव्हलपमेंट झाली, दुसरं मला वाटतं बेरोजगारी असली तरी अनेक प्रकल्प आलेत. प्रत्येकाला काही ना काही मला वाटतं मर्यादा असतात, त्या क्रॉस करून आपण ह्या शहरासाठी विकास कामं करतोय, रोजगारांसाठी मला वाटतं केंद्र राज्य सरकारची योजना आणतोय. मागच्या काळातही आपण बघितलं तर आता पुणे शहर असेल, महाराष्ट्र असेल, देशामध्ये परिस्थिती बदलली आहे. तसं पुण्यामध्ये सुद्धा पुण्यासाठी अनेक परिस्थिती बदललेल्या आहेत. मी म्हणत नाही की काय आम्ही मॅजिकल कांडीने एका दिवशी काय करतो, पण आमचं उद्दिष्ट आहे की रोजगारांना, बेरोजगारांना रोजगार मिळाला पाहिजे, डेव्हलपमेंट झाली पाहिजे आणि ह्या शहराला सुटसुटीतपणा मिळाला पाहिजे. पण शहर वाढतंय, आम्ही काहीच करू शकत नाही, पण नक्कीच शहरासाठी चांगले प्लॅन असले पाहिजे जेणेकरून पुणेकरांना एक चांगलं पुणे, चांगल्या सुविधा मिळाल्या पाहिजे, हा त्याच्या मागचा आमचा संकल्प आहे.
भिमाले साहेब, तुमच्या ह्या गार्डनमध्ये जशी हवा आहे तशी हवा या पुण्यात सर्वत्र मिळो, या गार्डनच्या बाहेरही मिळो, रस्त्यावरही मिळो, एवढी इच्छा मी व्यक्त करून तुमचे आभार मानतो. नमस्ते.
शंभर टक्के ज्या ज्या आम्ही कल्पना सांग मांडल्यात केल्यात त्या नक्कीच शहरासाठी आम्ही सर्व म्हणून माननीय मोदीजी असतील, देवेंद्रजी असतील, शहरातल्या नेत्याच्या माध्यमातून आम्ही लोकप्रतिनिधी पुण्यासाठी करण्याचा आमचा संकल्प असणार आहे.
धन्यवाद.